सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 79 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 रुपये, तर सर्वसाधारण दर 7275 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 4000 क्विंटलची. कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6975 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 15,000 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर 7080 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 1884 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर 7185 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 7421 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. पुढची बाजार समिती आहे दर्यापूर. आवक 300 क्विंटलची. कमीत कमी दर 7124 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर 7136 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.